अरे हे पोरग कोणाला फोन लावलं हे मी तुम्हाला सांगतो नंतर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाऊ लागलो गावात भंडारा जेवायला, तिथं सरेने बाबाच्या तिथं म्हणून आपण जाऊ लागलो. पोराचा फोन आलता म्हणे पटकन ये बा. मग का बा आता 1000च्या स्पीडनं धाकलो आपण. आता तिथं पाहिलं तर बा पोरं म्हणे अजून टाईम आहे चाललं, तू आला नाही म्हणून थांबलो अजून जरासं. मग नंतर इथली पंगत उठली तर मग म्हणलं बा चला आता बसायला. इथं पाहिलं तिथं बाजान गिया बसलो त्या म्हणलं बा चला पुढं आकादाच्या दुकानात जाऊ, तिथं बसलो आम्ही बाहेर. मग नंतर मग पोरगं म्हणे थांब मी लोकाला फोन लावतो.
लागला ना पटकन नाही तर पंक्ती बसले यार. काय माणूस इकडे तू खाऊन गेला मी सगळे. वांग्याची भाजी आज मस्त. ये पटकन ये. हो बापडे बी घ्यायला ये. हो थांबलो पात्रवाडी घेतो तुझ्या नावची. हो ये.
यानं फोन का लावला पोरा, इथं पाहिलं तर लगेच लाईट गेली. म्हणलं यार काय धंदे झाले यार, ना फोन लावला यानं. मग नंतर बा इथं अंधार तर चालू झालं, वाढणं गिरणं तर या पोराचं बा कॅमेरा ऑन केला तर पाय कसं करते. मग आता थोड्या वेळात पाहिलं तर बा काय लाईन याचं काय मेळ नव्हता काय नव्हता. मग थांब म्हणलं भातवाडीचं पाहतोय, भातवाडीचं मस्त नाचू लागलं अंधारात, बॅटरी दाबली की थांबायचं. मग नंतर आपलं जर सगळं वाढणं गिरणं झालं तर म्हणलं चला बा करा आता जेवणाला सुरू. तेवढ्यात पाहिलं तर बा लाईट आली. पोरगं पाहता काय करते.
अरे बोक्या.
मग असे काही येडेचाळे करतच राहतात पोरं. मग आपलं जेवण घेऊन झालं तर म्हणलं बा चला घरी. घरी जावं लागलं. तिथं पाहिलं बा घोडी चालू लागली. तर मग नंतर फोन लावले पोराला, म्हणे बा लय उशीर आहे, 12-1 वाजता निघणार आहे. म्हणलं काय मग चला बा घरी ये बस, आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करून जा. धन्यवाद.